त्यांची माझीच पक्षाची फायटिंग होती जिथायचं होतं खासदार केला ते तरी दहा मताना विजय होणार किंवा मैत्री होणार त्यांना माझी ताकद माहिती आणि मला त्यांची ताकद माहिती तेव्हा अशी दोन ताकद आमचा वापर कोण करतो दुसरी करत होतं पण आता आम्ही भाऊ भाऊ म्हणून एकत्र येणार आहे आणि पवार साहेब सुप्रियाता माझी लढत होती ना सुप्रियाताई थोड्या मतांना माया मी डिपेंड केलं तर सुप्रिया तो असतो ताई माझ्या हातात हात घातली तेव्हा आम्ही सारे हातात हात घातल्यानंतर सरकार कोणाचं येईल पाच वर्षाने सरकार आमचं असेल मी केंद्रातच मी महाराष्ट्रात मंत्री नाही होणार केंद्रातच मंत्री असेल माझ्या पक्षाचा कोणतरी मंत्री असेल टोपीक असेल मानकर असेल किंवा मुळे असेल कोणतरी मंत्री असेल माझ्या पक्षाला त्यावेळेस ती माझ्या बाजूला उभा राहिला असेल कोणतरी मंत्री पण मी केंद्रातलं मंत्री मग राज्यात काय मंत्री होणार नाही कधीच मला मुख्यमंत्री पद दिलं तरी मी राज्यात होणार नाही मला केंद्रात जायचं आहे केंद्रामध्ये राजा राहतो आणि महाराष्ट्रामध्ये सुभेदार राहतो माझा डाल्ला आहे ते लाल किल्ल्यावरचा आहे राजा बनण्यात होता तेव्हा मी दिल्लीवर जास्त असतो सर्व संघर्षात बहिणीचा जो आशीर्वाद आहे ना बहिणीच आहे ना तिच्या ती बहीण बॉर्न इन बीजेपीची आहे त्यामुळे तिला अडचण येऊ नये बहीण एका दुसऱ्या घरी दिल्यानंतर आपण भावाने लय आलाम करायचो ना तिला अडचण आली तर हात द्यायचा तिला विशेष म्हणजे बहीण सुखी आहे दिल्या घरी सुखी राहा हा बहिणीला सल्ला आहे माझा दोन मित्र त्याच्या बाहेर नाही भाऊ आता सत्तेत असल्यामुळे ते आमच्यावर येणार नाहीत तिथं लोणी खातात तिथं परंतु राजू शेट्टी मायावर येऊ शकतो बच्चू कडू मायावर येऊ शकतो आम्ही घेणार नाही त्यांना बच्चू कडू आहे राजू शेट्टी आहे नंतर जयवंत पाटील शेखापचा आहे नंतर कम्युनिस्ट वाले आहेत वाले राज आणि उद्धवला सुद्धा आम्ही बरोबर घेणार आणि एवढंच नाही तर राहुल गांधी आणि पवार साहेब लासवतात त्यामुळे त्याला किती वेळ लागते पाच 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 मध्ये आमची झाले एकशे पंचेचाळीस चे फेगर पूर्ण झाले त्याच्याबद्दल अपेक्षा आला तर त्याचं स्वागत आहे प्रश्न आहे तुम्ही चांगला आहे आला पाहिजे आणि उद्धव उद्धव ठाकरे अलायन्स होताना दोघांना एकमेकांची गरज असते लग्न होतं तेव्हा मुलीलाच नाही मुलालाही गरज असते ना दोघांची ऍडजस्टमेंट असते पण नंतर काय डायव्हर्स होत असतो त्यांना वाटला असेल किंवा हे जुनं झाले किंवा ह्यांचा उपयोग नाही किंवा आम्हालाही वाटलं असेल ते जुनं झाले त्यामुळे त्याची काही काळजी का करते भाजपाला भाजपाला आज तसं काय वाटतंय की जगात पक्ष आमचा मोठा आहे भाजपाचा आज जगात आहे आमचा छोटा आहे पण जगातल्याला ढगात घालू जो छोटा आहे त्याला मोठा करून प्लॅनिंग आमची चालू आहे आय एम इंजिनियर आय एम नॉट डिमांडर वी आर ए कमांडर आहे आम्ही ठीक मागणारी माणसं नाही मंत्रीपद द्या ते द्या ते द्या म्हणून मागायला जाणार नाही आम्ही आणि देवेंद्र फडणवीस कार्यकर्ते आहे ते नेते नाहीत आम्ही एक नेता म्हणून ठेवतो हे लक्षात आता तुम्ही म्हणताय ते सत्यस्थिती आहे खरे खरे आहे भाजपने काय केलं स्वतः काय तयार करायचं काँग्रेसच्या नेत्याला अडचणीत का आणायचं बाकीच्या नेत्याला आपल्या पक्षात धमकी देऊन घ्यायचं की त्यांची पॉलिसी आहे ते जास्त काय टिकत नसत आहे भगतसिंग एकच कापी होता सरकार उचललं होतं एकच माणूस कापे असतो आम्ही पाच वर्ष संघर्ष करू शेतकऱ्यासाठी सत्ता कुठं आमचा बाप काय मंत्री मंत्री काय नव्हतं फसून आम्ही मंत्री धरतो आम्हाला कुठं अपेक्षा आहे सामाजिक परिवर्तन आणि आर्थिक परिणिती झाले बदल बदलाव झाला पाहिजे हे आमचं मिशन आहे सामाजिक बदलाव आणि आर्थिक चेंज इकॉनॉमिकल इव्हॅन्सिफिकेशन अँड सोशल ट्रान्सफॉर्मेशन ही दोन उद्दिष्ट घेऊन राष्ट्रीय समाज गरीब हा गरीब होत चाललेला आहे श्रीमंत हा श्रीमंत होत चाललेला आहे आणि त्यांना या देशात बघा तुम्ही त्याच्यावर शिक्षणावर पैसा खर्च करायला पाहिजे शिक्षणावर खर्च नाही समृद्धी मार्गावर शक्तीपीठावर त्यात पर्सेंटेज मिळते ना त्यांना जास्त काय मिळतं सामान्य माणसाला शिक्षण देखील शिकायची अवस्था त्या ज्या महात्मा गोलींनी सांगितलं होतं की या देशात शिक्षण फ्री झालं पाहिजे आमच्या माता भगिनींचं फ्री झालं ते शिक्षणच काढून घ्यायला लागले शिक्षण काढून घेतलं म्हणजे तुम्ही अज्ञान राहिला अज्ञान राहिला म्हणजे तुम्ही गुलाब राहिला गुलाब राहिला म्हणून आम्ही राज्य करू तुमच्यावर कसा ही भूमिका भारतीय जनता पार्टीची उत्तर प्रदेश मध्ये सरकार काय करायला लागले मुलांचं शिक्षण काढून घ्यायला लागले शाळा बंद करायला लागले गोरगरिबाच्या मुलांनी शिकायचं पण आमचं सरकार आल्यानंतर पहिलं एज्युकेशन आणि हेल्थ या दोन गोष्टीवर आम्ही लक्ष देतो यांना काय आहे तुम्हाला आडामी ठेवायचं आहे घटना बदलायची आहे तरी आम्ही बदलून देणार नाही सतर्क आहे सत्येत नसू काय त्यांना जास्त काय काळजी करायचं राष्ट्रीय समाज आम्ही काय आज उद्या आहे माझं बुलढाणा जिल्ह्यात आहे परवा माझं पुण्याला आहे असं प्रत्येक जिल्ह्यात आम्ही कार्यकर्त्याचं संघटन बांधतोय मी महिन्यातून एकदा तरी अकोल्याला येतोय विदर्भातलं पश्चिम विदर्भातलं राज्याचं म्हणजे ठिकाण ठिकाणी अकोला शहर आहे आणि हे विदर्भातलं कापसाची राजधानी असलेलं हे शहर असल्यामुळं मी महिन्यातून माझी एक चक्कर असली आणि त्यात माझ्या पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष नागारव ढगेचं दुःखद निधन बी झालं ते मला घरी भेट द्यायचं होतं आणि त्यांच्या काळात आमच्या पक्षाचं एक अधिवेशन मराठा मंडल कार्यालयात फार चांगलं घेतलं होतं आणि माझा अतिशय चांगला कार्यकर्ता होता त्याबद्दल मला भेट देणंही नित्यांत गरजेचं होतं आणि आज आम्ही भूतरचनेची तालुका कार्यकर्मी युवक महिला सर्व आघाड्यांच्या अध्यक्षांची मिटिंग लावली होती आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था कशा लढता येतात आपल्या आपल्या ताकदीवर अलायन्स कधी होतं शेवटच्या दोन दिवसात होतं पण ते काय म्हणणार आता पहिलं आम्ही एनडीएवर होतो आता एनडीएवर नाही आता भाजपवर आम्ही काही झालं तर जाणार नाही आमचा यश ये येईल अपयश येईल पण भाजप भारतीय जनता पार्टी नावाच्या पक्षाबरोबर आम्ही अलायन्स करणार नाही त्यांना आमची गरज नाही तर आम्हीच सांगतो या आम्ही बाकी काँग्रेसशी करू शिवसेना उद्धवशी करू मनसेशी करू पवारसाहेबाशी करू कुणाशीही करू परंतु भारतीय जनता पार्टीवर आम्ही जाणार नाही आम्ही आमची पहिली ताकद आमच्या राज्याच्या अध्यक्षांनी सांगितली की स्थानिक स्वराज्य संस्था राष्ट्रीय समाज पक्ष स्वबळावरच लागणार आहे परत तरी मी त्यांना विनंती करेन की काही ठिकाणी जर काँग्रेस आणि आपलं उद्धव साहेब पवारसाहेब आणखी असेल तिथं मित्र पक्षाशी क्रांती करण्याचा प्रयत्न करणार आहे भाजप सोडून कुणाशी हात करू पण भाजपला आम्ही सत्तेपासून बाहेर ठेवू आणि भाजपवाल्यांना आमचं चॅलेंज आहे की त्यांनी ईव्हीएम मशीननं इलेक्शन लढू नये आणि मग त्यांची ताकद काय ती पाहू त्यामुळं आम्ही आमच्या ताकदीवर पहिल्या झोपला काय करतोय की आमचं बोत नसतं बहुजन समाजाच्या पक्षाचं काय अडचण असते इलेक्शन आलं का हे नेते फिरतात पण मी तसला नेता नाही मी बांधावर न फिरणारा कार्यकर्ता आहे शेतकऱ्यांच्या व्यथा जाणणाऱ्या सर्व समाजाला घेऊन चालण्याची भूमिका आम्ही ठेवतोय आणि आता संविधान खत्रे मी आहे कोण पुस्तकं लिहिते संविधानच्या विरोधात हे ते काय होऊन देणार नाही आम्ही आणि संविधान होतं म्हणूनच आम्ही इंजिनियर किंवा पक्ष अध्यक्ष काढू शकलो मंत्री जाऊ शकलो त्यामुळे समतामूलक समाजाची निर्मिती व्हावी ही राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका आहे आणि जे सत्ताधारी पक्ष आहे ते धर्माधर्मात जाती जाती तेल लावून स्वतःची पोळी भाजण्याचं काम करतात त्यामुळं आमची चूक झाली एकेकाळी की आम्ही त्यांच्यावर होतो आम्ही बी अज्ञान असो किंवा आमच्याही पक्षाला थोडीशी सत्ता मिळाल्या झालं थोडीशी मी असं परंतु आता आम्ही त्यांच्यावर जाणार नाही आणि आम्ही त्यांना बाजूला सत्तेत ठेवण्यासाठी दोन हजार एकोणतीस नंतर येणारं सरकार असेल त्यात राष्ट्रीय समाज पक्ष किंग मेकरची भूमिका असेल दिल्लीपर्यंत राज्यापर्यंत देखील आम्ही जाण्याचा प्रयत्न करू आणि शेतकऱ्याचा मुद्दा घेऊन आम्ही जास्तीत जास्त लोकांजवळ पोहोचण्याचा प्रयत्न करू हेच कार्यकर्त्यांना सांगितलं आम्हाला चार दिवसात अकोला जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ण्याची लिस्ट आम्हाला मिळेल तालुका अध्यक्ष गटनिहाय गणनिहाय वार्ड निहाय आणि बूतनिहाय आधी आम्ही मागवलेली आहे आणि आमचे जिल्हा अध्यक्ष इथले मुळे साहेब आहेत आमचे विदर्भाचे नेते गणेश मानकर आहेत आमचे राज्याचे उपाध्यक्ष डॉक्टर शेख आहेत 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 प्रदीप प्रदीप सर्व आमच्या कार्यकर्त्यांची टीम उभा करून विदर्भामध्ये फिरण्याचं काम करतोय आठ दिवसानं आमचं नागपूरला आहे पूर्व विदर्भाचा दौरा करतोय मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र झालेला आहे आमचा मुंबई देखील झालेली आहे आणि आता विदर्भावर सुरुवात केलेली आहे ज्यांच्यासाठी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी परभणीमध्ये सभा घेतो अशा महादेव जानकरांना दीड वर्षात आपल्या निर्णयाचा पश्चाताप करावा लागतो तुमच्याबद्दल मत वाईट करण्याचं काम किंवा तुमच्याबद्दल काम माहितीचा कोणत्या नेता लागतात नाही नाही असं काय नाही एक लक्षात ठेवा आम मुंडे साहेबामुळेच मी भारतीय जनता पार्टी मी राजू शिक्षण किंवा आठवले साहेब शिक्षण पण मुंडे साहेबाच्या नंतर त्यांनी आम्हाला मुंडे साहेब असताना देवेंद्र फडणवीस सहा जागा विधानसभेला नंतर आम्हाला दोन जागा दिल्या आणि आता कालच्या वरील तिने आम्हाला बोलवलंच नाही मग मी काय करतो बिना आमंत्रणाचा पुण्या घरी जेवायला जाण्याची माझी स सवय नाही आणि मी स्वाभिमानी नेता आहे मी माझ्याच पक्ष काढला त्या पक्षाच्या चिन्हावर आमदार झालो त्या पक्षावरच खासदार झालो आणि माझ्या पक्षावर चार आमदार निवडून आले मी स्वतः चार राज्यात पक्षाला मान्यता मिळाली आज माझे गुजरातला गेला तर नगरसेवक मिळतील कर्नाटकात नगरसेवक मिळतील उत्तर प्रदेश हो टॉप पर्सेंट चांगला आहे आसामला माझा एक जिल्हा परिषद आहे त्यामुळे मी रडत नाही त्यांच्यावर त्यांनी आम्हाला धोका दिला भारतीय जनता पार्टीला धोका दिला आम्ही मोठा पक्ष काय करतो वर जाताना खालच्याचा आधार घेतो आधार घेऊस तर वर जातून फक्त खालच्याला लात मारतो तसं आमच्यासारखी किंवा उद्धव साहेबांबद्दल झाला असेल सा। शिवसेना असेल किंवा माझ्याबद्दल असेल सा। पवार साहेबांबद्दल मी मानणार नाही ना कारण पवार साहेब त्यांच्याबद्दल नव्हते त्यामुळं आता रडत बसायचं नाही भारतीय जनता पार्टीला लढवायसाठी काय करता येईल महादेव जानकर हे प्लॅनिंग करायचं मला त्यांनी लोकसभेला एक जागा परबीची दिली ती भाजपानं दिली नाही ते अजित न दिली अजितदादांचा आम्ही ऋणी आहे विशेष नाही असं नाही परंतु भारतीय जनता पार्टीनं आम्हाला एकही जागा दिली नसेल तर फरफटत जायची काही गरज नाही नाही त्यांना आमच्या त्यामुळं आमच्याकडून चूक झाली नाही भारतीय जनता पार्टीकडून चूक आहे आणि भारतीय जनता पार्टी आताची ओरिजिनल भाजपाचा कार्यकर्ताही भाजपावर आला नाही तोही माझ्याकडे मतं दिली आणि आता भाजपाची काँग्रेस झाली आहे त्यामुळे आम्ही त्यांच्याबद्दल टीका टिप्पणी करण्यात काही गरज नाही आमचा पक्ष लाईन कशी वाढली पाहिजे माझेच एकशे पंचेस आमदार रासपाचे कसे आले पाहिजे दृष्टीने आमचा प्रयत्न चाललेला आहे पण आता भाजप सोडून कुणाशीही दोस्ती करू पण भाजपाची पुष्टी जिंकू हे मनानं ठरवलेलं आहे